आय गं ह्या मुलाचं काय करू मी?
ओके, तर मित्रांनो तुम्ही आता स्टेटस डेमोमध्ये बघितला तसा तसा तुम्हाला बघवायचा बनवायचा असेल एकदम जबरदस्तपणे आपल्या मराठी माणसाकडून तुम्हाला शिकायचं असेल. ओके, जबरदस्त आहे त्यात चालू केलेलं आहे. त्यामध्ये आलमशीनमध्ये आलमशीन तुमच्याकडे नसेल टेलिग्रामला जॉईन करा, तिथं पिन करून ठेवलेलं आहे. ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आणि काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, आपण नक्की रिप्लाय देत असतो. ओके, तर आपण ओपन करून घ्यायचं आहे आणि म्हणजे बीटमार्क आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. आत ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट दिसून जाईल. ओके, बघू शकता हा फोटो आहे. ओके, तर ही सैराटचा आहे, तो खूप व्हायरल होते त्यामुळे शिकेल. ओके, तर आता माझा बघू शकता मी इथं हा फोल्डर दिला आहे. ओके, तर आपण अशा प्रकारे बनवून दिलेलं आहे सगळं. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुमचे माझे फोटो आहेत ते तुमचे फोटो ॲड करायचे आहेत. ओके, आणि आवाज चढ उतार सांगा, थोडं मी आजार आहे तरी देखील तुमच्याकरता व्हिडिओ बनवा लावली. ओके, काल लाईव्ह यायचं म्हणलेलं आपण, कारण काय कारणानं आपण वाढलो आहे, आपण नक्की येऊया. तुम्ही कमेंट करा, मी ॲन्सर तुम्हाला टाकणार आहे टेलिग्रामला, तुम्ही मला ॲन्सर द्या, आपण लवकरच लाईव्ह येऊया. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे केलेलं आहे. ओके, तर बघू शकता आपण सर्व लावून घेतले. आता फोटो काय करायचं तुमच्या इथं बघू शकता, इथे माझा फोटो आहे, त्या फोटोवरती क्लिक करीत कलर फिल दिसेल, स्टार ऑप्शन रिप्लेस इफेक्ट करून घ्यायचे. ओके, तसं केल्यानंतर आता बघू शकता आता तुम्ही सर्व इथं करून घ्या. आता फक्त काय करायचं, इथं ग्रुपच तुम्हाला महत्त्वाचा आहे, इथून पुढे व्हिडिओ स्किप न करता पहा. ओके, ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ओके, आता इथं 3 ग्रुप आहेत. आता इथे एडिट परत एकदा ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं. ओके, आता इथे तुम्हाला बघू शकता इथं काय काय हलवा हलवी करायचं नाही. ओके, जस्ट आहे ते या फोटोवरती क्लिक करायचे माझ्या आणि ते कलर फिल तसंच रिप्लेस करायचे. ओके, रिप्लेस केल्यानंतर असे परत दिसेल आणि तुमचा फोटो थोडा म्हणजे असे वरती खाली अशा परत दिसेल. तर असं खाली स्क्रोल डाऊन व्यवस्थित अशा परत लावून घ्या, म्हणजे आपण चापकडवाने आपण अशा परत 3 याचा लावलेला आहे, काहीही हळूहळू करू नका. ओके, तर जबरदस्त दिसून जाईल. आता एवढं झाल्यानंतर आपलं काय आहे, इथं प्लसच जायचं, एक सेप घ्यायचं आहे आणि 3 डॉट त्याच्या खालच्या एरियावरती क्लिक करायचं आहे, त्या आरोपीवरती त्यावरती क्लिक केल्यानंतर कलर इथं नन करायचं आहे. जस्ट तुम्ही कुठलाही कलर घ्या, मी आता हा घेतो आणि तो वाढवतो, लास्टपर्यंत ओढून घेतो. घेतल्यानंतर आता इथं एंडला येतो परत इथं टेक्स्टमध्ये जाऊन तुमचं कुठलंही टाकू शकता. मी इथं माझं टाकत आहे, बघू शकता, एक उभी लाईन देतो आणि आवाज चढ उतारायचा सांगा. आणि तुम्ही कालच्या व्हिडिओला कमेंट केलं नाही मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मटेरियलला पासवर्ड दिला नाही तर पुढच्या तुम्ही मी देऊ शकतो, तर तुम्ही ही करा. आता कलर आहे ते व्हाईट करा, कुठलाही फॉन्ट ॲड करून घ्या, गेल्यानंतर असं परत दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर आता तुम्हाला रिलिक्स ते ॲड करायचे आहेत. ओके, तर थोडं थांबा, इथं आपण हे करायचं आहे, इथं लास्टपर्यंत हा लोगो एंडपर्यंत वाढवायचा आहे. वाढल्यानंतर इथं तुम्हाला कुठेही सेट करून घ्या लोगो. मी फॉर एक्झाम्पल इथंच सेट करतो खाली किंवा. ओके, तर बघू शकता प्लसच जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता मी इथं कुठेही माझ्या ठेवलेला आहे, मी इथं रिलिक्सचा व्हिडिओ तो ॲड करून घेतो. ओके, जे काय अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. त्या रिलिक्सवर व्हिडिओवरती क्लिक करायचं, मूवमध्ये जाऊन थोडं रिसाईज करायचं, थोडंच करायचं आहे, अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, ऑलरेडी मी तुम्हाला एक व्हिडिओ तयार करून दिला आहे. ते बिल्डिंग अपासिटी लाईटर स्किन इफेक्ट द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त. ओके, आता इफेक्ट्स अप्लाय करायचे, बॅक या. आता बघू शकता मी आता फोटो लावले, तसंच आपण इफेक्ट देखील दिलं आहे. ओके, आता तुम्ही इथं बघू शकता. आता ग्रुपला कुठला इफेक्ट हा सर्वात आधी आपण काय करायचं आहे, गाड्यांचा थोडा आवाज समजून घ्या. तर हा इफेक्ट कॉपी करायचा एक नंबरचा आणि हा एक नंबरच्या फोटोलाच पेस्ट करून टाकायचा. ओके, तर बघू शकता इथं मी आता हा एक नंबरच्या फोटोलाच पेस्ट म्हणून टाकणार आहे. जसे जसे फोटो आहेत बघू शकता. आता हा फोटो 2 नंबरचा इथं आहे, बॅक या. तर हाच इफेक्ट कॉपी करा. आता ग्रुपला देखील तसंच पेस्ट करायचं आहे. ओके, सर्व मी दिले, सर्व एंडपर्यंत पेस्ट करून घ्या. थोडं माझ्याकडे तेवढा वेळ नाही, त्यामुळे मी दुसरा इफेक्ट कॉपी करतो आणि डायरेक्ट व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट मारतो. ओके, तुम्ही देखील काळजीपूर्वक इफेक्ट अप्लाय करा आणि मग इंस्टाग्रामला रील्स अपलोड करा, आपल्याला मेन्शन करा, आपण नक्की स्टोरी तुमची लावूया. ओके, आता व्हिडिओ मित्र ओके, आता इफेक्ट आपण पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दोन एक हाईट रेक्टँगल दिसेल, ते रेक्टँगल ऑन करा, जेणेकरून अशा प्रकारे दिसेल. आता इथे व्हिडिओ आपल्या आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.